हाय, हॅलो, नमस्ते, ओम साईराम. स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सुवर्णा ब्लॉग्स.
सुवर्णा
आणि आजच्या व्हिडिओमध्येही तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजचा आमचा ब्लॉग हा उत्कर्ष स्कूलमधून आल्याच्या नंतर स्टार्ट केलेला आहे.
सकाळचं संपलं.
सकाळचं तर रुटीन संपला.
खूप घाई घाई होती म्हणून.
सकाळी खूप घाई असते, त्याच्यामुळे सकाळी काही जमत नाही शूट करायला. आता स्कूलमधून आलेलो आहोत आणि फ्री आहोत आणि तसंही आता वाजलेले आहेत 2:30, 2:45 होत आले साधारण.
स्कूल असली की ते आणि आज मी स्पेलबीचं फॉर्म पाठवला आणि टीचर बोलले उद्या लास्ट आहे, उद्या लास्ट द्यायचं आहे आणि नाही दिला तर तुम्हाला you R out, means तुम्ही काढले जातील.
फॉर्म दिला ना?
मी दिला.
दिला ना?
हां, उद्या फ्रायडे.
सगळ्यांना सांगितलं?
हां, सगळ्यांना दिलं. सगळ्यांनी दिलं नाही, काहींनी नाही दिलं, पण तुम्ही फ्रायडेला दिलं आणि नाही दिलं तर तुम्हाला काढलं जाईल, तुम्हाला नाही घेतलं जाईल स्पेलिंगमध्ये.
असं बोलले ना?
हां, तर ना उद्या लास्ट डे आहे पाठवायचा, मग परत नाही द्यायचा. Then we have to submit it Friday means.
मैंने दिया ना भर के आज.
Yes, we gave.
पापा ने भर के दिया था.
I gave, but any other children has to do, or it will be out from that exam because they said No, but they said I want to.
तुला भरायचं आहे ना? तुला नाही भरायचं आहे?
I have submitted the paper, but teacher said you have to just cut it into halves.
payment कसं करायचं विचारलं का?
Online payment.
हां.
It is a link. We have to fill the payment on it.
Okay. बाकी आज काय स्कूलमध्ये काय काय केलं सांगशील?
And today we did a yoga. My legs are paining. And when I was doing a camel pose, I fallen on my back.
हां, त्या दिवशी उत्कर्षने योगा केला स्कूलमध्ये.
And today too.
Frog jump मारले होता त्या दिवशी.
Yes.
तर त्याच्या पोटात नळच भरले होते.
Now today
त्या दिवशी 2 दिवस त्याचं पोट खूप दुखलं. कधी? सॅटर्डे संडेला ना?
Yes.
नाही, फ्रायडेला स्कूलमधून आल्यापासून संध्याकाळी दुखला पोट.
And Saturday It was okay.
Friday. हां, संडेला फ्री, संडेला ओके झाला.
Because I ate.
आणि संडेला आपण कुठे गेलो होतो?
विसरलास?
We gone to there at night.
किधर?
You were learning scooty on in front of
नाही रे, संडेला कुठे गेलो होतो आपण? आठव, आठव, आठव.
But we didn't go to Sunday, on Saturday. We gone on Saturday.
Saturday?
Yes. Ama.
पक्का?
Yes.
हां.
To one place where is Where is worship.
नाही रे.
Jejuri. On Saturday.
सॅटर्डेला गेलो?
Yes. On Sunday at we No, on Saturday.
मला असं वाटतं संडेला गेलो होतो. Okay.
And we came midnight, middle of the night.
11 वाजता आलो होतो रात्री. नाही, 11 नाही, 11 खारघरला आलो आणि इथे यायला 12 वाजले साधारण. आलो आणि खूप थकलो होतो, झोपून गेलो आणि दुसऱ्या दिवशी खूप लेट उठलो, कारण की खूप पाय दुखत होते ना. खूप पाय दुखत होते.
On Monday it was Bakrid. It was a Eid festival.
Holiday.
And today we can also call it Eid Mubarak.
सबको KIA?
No, but teacher, today in the assembly we saw dance. Eid Mubarak.
कशावर? हां.
Eid Mubarak.
हां, okay.
Eid Mubarak.
Sorry.
What is for food? And mango was actually not yellow. It was not yellow, but it was sweet.
हो का?
Yes.
मला वाटलं गोड नसेल. काल ते आपण फ्रूट घ्यायला तिथे थांबलो आणि त्याच्यामध्ये एक लेडीज आली आणि तिला खूप पटकन हवं होतं आणि मी तर खूप वेळ लाईनमध्ये थांबले. लाईन म्हणजे मध्ये गर्दी होती आणि मी खूप वेळ वाट पाहिली आणि नंतर ती म्हटली की कशाला मध्ये येत आहे? म्हटलं मध्ये कसली, मी खूप वेळची उभी राहिली आणि पावसाचं वातावरण होतं. चक्कीत गेली होती दळण टाकायला, नाचणी आणि डाळ टाकायला गेली होती चण्याची आणि येऊन मला स्वयंपाकही करायचा होता. शेवग्या शेंगा केल्या होत्या रात्री मी आणि मग म्हटलं आणि ते खूप घाई झाली आणि मग ते असं वाटलं तिलाही खूप घाई आहे, म्हणजे तिच्याबरोबर पण छोटं मूल होतं आणि म्हटलं चला पाऊस पण येईल, तिला पण घाई आहे, म्हणून मी घाईघाईमध्ये घेतली ते काय घेतलं, आंबा.
मँगो.
आंबा घेतला, केळी घेतली आणि आली घाईघाईमध्ये, कारण मला भाजीपाला घ्यायचा होता. पुढे आली तर भाजीवाल्यांचं बंद झालं होतं 9:30च्या, 9 ते 9:30च्या दरम्यान. मग पुढे आली आणि एका ठिकाणी थोडंसं मागे परत गेली, मागे एक साईडला, आणि मग तिथे जाऊन भाजीपाला घेऊन आली. येऊन मग शेवग्याच्या शेंगा केल्या, ज्वारीची भाकरी केली, भात होता दुपारचा, मसाले भात. तर मग आम्ही मग त्याचे बाबा येणार होते संध्याकाळी, म्हणून मी शेवग्याच्या शेंगा केल्या, नाही तर आम्ही काहीतरी ॲडजस्ट केलं असतं. हो की नाही रे?
Yes.
तर मग शेवग्या शेंगा केल्या रात्री आणि मग आम्ही स्कूटीची प्रॅक्टिस करायला गेलो.
See? Yo.
पहिल्या दिवशी मी इझिली हे केलं आणि काल मला थोडंसं भीती वाटत होती.
Yes. Why?
माहीत नाही का, मला ना असं राईट साईडने टर्न घ्यायला जरा भीती वाटते. लेफ्ट साईडने छान चालते, म्हणजे लेफ्ट साईडने असं एक साईड साईड म्हणजे असं जेव्हा सर्कल, मी सर्कलमध्ये चालवत होती ना ग्राउंडमध्ये, तर असा लेफ्टने सर्कल मारायला मला अवघड नव्हतं वाटत, पण राईटने जेव्हा मी सर्कल मारत होती ना त्यावेळेस मला जरा भीती वाटत होती. आणि इथे हे मोठे मोठे कन्स्ट्रक्शन खोदलेले आहेत ना खाली, असं वाटायचं जर कंट्रोल नाही झालं तर डायरेक्ट मी जम्प करेल <laughs> खड्ड्यामध्ये, माहिती का.
What you? <laughs>
त्याच्यामुळे सुद्धा मला कदाचित भीती वाटत होती, कारण की तिथे फक्त ना ग्रीन कपड्याने पार्टिशन केलेलं आहे.
But no, there is a fence from sides.
fence आहे. मला असं वाटलं की ग्रीन कपड्याचं फक्त पार्टिशन आहे, मी डायरेक्ट जम्प करेल आतमध्ये.
No. But from up, why it's covered, you know? Because the dust will not come here.
हं?
Dust will not come.
हं. चला मग आज काय केलं स्कूलमध्ये?
And dust will, and do you know that and when you are going there, hold a brake, I said, and stop.
हां, पण ते Confuse होतं, एवढं लक्षात येत नाही, कारण 20 वर्षानंतर आता मी पहिल्यांदा हातात घेतली आहे.
No, hold a brake.
तशी उत्कर्ष बाबाची जी होती ती पण मोठी गाडी पण यायची मला, पण आता भीती वाटते आणि मोकळ्या याच्यातच भीती वाटते, आता रस्त्यावर माहीत नाही काय होईल.
But
आणि मला चष्मा आहे त्याच्यामुळे ना अजून भीती वाटते. दिवसा ठीक आहे, दिवसा चालवेल, पण रात्री मला बिलकुल कॉन्फिडन्स नाही आहे. पहिला चष्मा व्यवस्थित करून घ्यावा लागेल, हो की नाही? आणि माहीत नाही का मी स्कूटी शिकायचं आहे मला, मी जाणार होती.
mommy hungry.
हो.
But it is easy for learning. Just holding the brake when something is in front of us and it is coming closer, and doing right or left on the time, and do not stop in the middle of the road.
अरे पण नाही ना जमत ते.
Stop in the side.
हं, हं, हं. तरी भीती वाटते.
But turn a little, tilt little, a tilt little, tilt a little, and turn it little, and then when it will turn and take it to the footpath and then stand, then tilt it in the turn, then straight.
हं. हं, हं, हं.
You can park. It's and why you don't do not park your scooty on your own?
मला अजून ना स्वतःहून नाही घेऊन येत आहेत गेटच्या आतमध्ये.
And yesterday it was stuck in the gate.
turn असतात छोटे छोटे असं आहे ना रस्ता, त्याच्यामुळे नाही जमत.
It was stuck in the gate, right?
हं. गेटपर्यंत काल घेऊन आली होती, पण त्याच्या आतमध्ये नाही घेऊन येता आलं मला.
Because it was stuck from back.
हं.
It was not able to be in.
चला.
Mommy hungry.
पण मला इतकी घाई का केली तुम्ही स्कूटी शिकायला?
It is easy for
त्याच्या बाबांना मी म्हटलं मला स्कूटी शिकायची आहे, तर त्यांनी लगेच बाबांची, पप्पांची, हर्षूच्या आजोबांची स्कूटी घेऊन आले. म्हटले तू शिक, व्यवस्थित शिकली की मग आपण पाहूया सेकंड हँड एखादी पाहू गाडी. कदाचित त्यांच्या मनात आहे वाटतं हे सोडून जाण्याचं.
banana.
पाणी नाही ना तर काही काम सुचत नाहीत. पाणी खूप अर्धा एक तास पण नाही राहत, अर्धा एक तास पण नाही भेटत पाणी. उत्कर्ष बसलाय, त्याची स्कूलची जे ॲप आहे ना ते खेळतोय.
स्कूलचं नाही, स्कूलचं बंद केलं.
स्कूलचं का बंद केलं? हां,
मी ड्युओलिंगो खेळतोय आता ना, मी दुसऱ्यात आहे. मला ना
चष्मा घे, चष्मा का काढून ठेवलास?
थांब, एक मिनिट, क्वेश्चन मला वाटतंय. उस बुक को जल
What? Where is the man?
He is near the nurse.
सकाळी केली होती मी कोबीची भाजी आणि चपाती, आणि काय केलं होतं उत्कर्षला कोबीच्या भाजीचे समोसे केले होते डब्याला. आता उत्कर्षने खाल्लाय बनाना.
Please help the man. He is very sick.
लक्षातच राहत नाही पाणी नाही, सारखं हात इकडे जातो. भूक लागली आता, सकाळचं खाल्लं होतं, आता काय करावं. सकाळी तिचे बाबा येऊन जेवूनही गेले. काय करू उत्कर्ष, शेवया करू का? आपल्या शेवयाचा भात करू?
Uh-oh.
उत्कर्ष शेवया खाशील का?
Eddie sees a woman.
दूध पण आहे,
He runs and talks to her.
दूध आहे, शेवयाच भात करू मग?
नो, काहीच नको.
अरे मला भूक लागली आहे.
Hello, are you a doctor?
हां,
I need help.
मला भूक लागली आहे, मग काय करू? तू खाशील?
नको, मला नको डिस्टर्ब करू.
पहा मला नको डिस्टर्ब करू. अरे मला भूक लागली, मी शेवायचं भात करते, तुला पण खावं लागेल थोडासा दूध भात. हां, या डब्यात आहे. इतकी भूक लागली आहे, इतकी भूक लागली आहे की आता कंट्रोल होत नाही आहे.
Supermarket.
सकाळी खाल्लं होतं.
Milk.
तर हा आंबा आहे. आंबा खाणार का उत्कर्ष?
हा, खाणार.
खोकला नाही येणार ना?
नाही.
तर एक मस्तपैकी आम्ही आंबा आपण पहिला खातो आणि मग आता भात भात कारण की आंबा खाल्ल्यावर मग भात खायचं. पाहतो, पहिलं पाहतो आणि भूक जाते का.
आई, तूच चालवायचं.
उत्कर्ष, हळूच उतर.
बॉल पकडा.
ए, चालू असेल ती. नाही ना, चालू नाही ना?
चालू.
आज तुला घेऊन चालवते. हा, बॉल गाडीत ते ठेवून पप्पा, बॉल दे गाडीत ठेवून. चला उतरा, मागे बस माझ्या.
मी ना तू स्वतःच पाहू.
बरं, तू तुझं खेळ, मी माझं शिकते. हा, तू तर नंतर मग तुला थोडा वेळ घेऊन मग हे करेल. नाही तर मग मी याला घेऊन एक राऊंड मारते, आमच्या दोघांची शिकून जातो. हां.
हां, thank you.
पण ना थोडे मध्ये ना मला माझी काय झाली सांगू, इथं मक्खी बसत होती, गुदगुदू करत होते ते.
हां,
मक्खी बसली होती, करायला गेला पाहिलंच नाही तू.
आता कंटाळा आलाय मला चालून चालून. उत्कर्ष तिकडे जाऊ नको हा. ते बघ इकडे फक्त ग्रीन कपडा आहे लावलेला ह्या साईडला आणि खूप खोल खड्डा आहे तिकडे, जायचं नाही तिकडे. काय इतकं जोरात बॉल मारूच नकोस, तो डायरेक्ट खड्ड्यात जाईल. ते तिथे कर, तिथे खेळ जाळीपाशी, ती जाळी आहे ना तिकडे खेळ. हा क्लास मागे पळून, माझ्या मागे पळून टाकलास. तसं नको बसू, खाली किती घाण आहे.
अरे बाबा, खूप पाय दुखतात. बोला ना, आज बोला ना.
आता इथे ग्रीन नेट लावलेलं आहे, इथे जर मी गेली स्पीड मध्ये तर मी जाणार नाही डायरेक्ट टोंग उडी मारून.
पण तिकडे असलं तर ठीक आहे.
खाली बघ किती खोल आहे.
पाणी पण पडलं.
वाव माय गॉड, किती खोल आहे. किती छान असं वातावरण आहे इथे, असं ग्राउंड आहे, इथे मुलं खेळतायत आणि इथे आज उत्कर्ष आलाय खेळायला.
ठीक आहे,
हा
तिथे गेला ना तुम्ही स्पीड पकडली.
चला, माझी ना या स्कूटीने इच्छा पूर्ण केली.
शिकण्याची. मला नव्हतं विश्वास की मी शिकेन म्हणून. मला वाटलं कितीक दिवस लागतात आणि कितीक दिवस नाही. खरंच विश्वास नव्हता की मी एका दिवसात शिकेन म्हणून. खूप वर्ष झाली होती ना सायकल चालवायची, सायकल डबलही यायची आणि सायकल मी गर्दीतही चालवायची.
कॉलेज.
कॉलेजला असताना मी सायकलवर जायची, त्याच्यामुळे मला ना गर्दीची सवय आहे. आणि एकदा माझा ॲक्सिडेंट पण झालेला आहे सायकलवर. जेव्हा मी कॉलेजला जायची ना त्यावेळेस मला ना पिंजरा, जो पिंजरा असतो ना, जे आरोपी वगैरे घेऊन जातात पोलीस लोक वगैरे त्यांना कोर्टात, त्या पिंजऱ्याने मला उडवलं होतं. तर असं म्हणजे तो पण अनुभव आहे. आणि एकदा ना म्हणजे ॲक्सिडेंट तो तर झालेला. आणि असा मोठा म्हटलं तर मोठा, इतका मोठा असा नाही माहिती काय झालं. हां, तर आमचं जे तळं आहे ना आईच्या तिकडचं, त्या तळ्याच्या भिंतीवरून सुद्धा मी पडलेली आहे खाली. आणि त्यावेळेस सुद्धा माझं तोंड वगैरे फुटलेलं आहे. कसं काय
कसं माहित नाही.
रडक्यासारखं नको बिहेवियर.
दुखतोय.
किती रे छोट्या छोट्या गोष्टीसाठी हे करतोस तू.
ते बघ,
कसला आवाज आला?
ते ड्रिल करत होते तर त्याने फिनिश केलं ड्रिल.
ड्रिल नाही, सुरुंग होता, ब्लास्ट.
ते तिथे दिसतंय, त्यानेच ते असं आपटवतात. आहे ना, ते आपटवतात ते.
ही बिल्डिंग किती मोठी आहे ना, उत्कर्ष शाळेजवळची आहे. इथून लांब आहे पण इथून किती जवळ दिसते. इथून खूप लांब आहे तीच, पण तितकीच मोठी पण आहे. अरे बघ हे,
ते आम्हाला झालंय पण थंड आहे.
ते बघ.
पण आपण भिजूया ना.
चला चल उत्कर्ष, पप्पा आले. पावसाचं वातावरण झालंय. चल उत्कर्ष घरी चल.
आज चल.
भरपूर प्रॅक्टिस केलेली आहे, बऱ्यापैकी जमायला लागलेली आहे. रस्त्यावर माहीत नाही, रस्त्यावर चालेल तेव्हा. आपण ज्यांची स्कूटी आणलेली आहे ना त्यांना रिटर्न करायची आहे, कारण त्यांना कामासाठी हवी आहे. त्यांची कामं अडतात मग बाहेरची कामं. तर स्कूटी आज किंवा संध्याकाळी जाईल किंवा उद्या सकाळी. संध्याकाळी थोडी प्रॅक्टिसला भेटेल, कारण की संध्याकाळपर्यंत आहे, उद्या सकाळी द्यायची आहे. आणि नाही पाऊस आला तर जरा प्रॅक्टिस करेल, आणि नाही पाऊस आला तर नाही मग जमा देऊन टाकू. मग परत कधी जेव्हा त्यांना सुट्टी असेल तेव्हा आणू किंवा मग पाहूया काय होतंय ते. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच, भेटूया परत नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंतसाठी बाय बाय.